Welcome back to my channel. आजचा ब्लॉग आपला खूप खास असणार आहे, कारण आज फायनली तुमची सगळ्यांची आतुरता संपणार आहे आणि ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहिली तर तो क्षण आज आलेला आहे. तर त्याच्यासाठी आपला आजचा ब्लॉग कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेले काही दिवस झाला आपले ब्लॉग वेळेत येत नाही आहेत आणि तुम्हालाही माहीत होतं नवीन वर्षाची साफसफाई आणि माझं नवरात्र असल्यामुळं मला बराचसा टाईम गेला आणि त्याच्यामुळे मी टाईममध्ये ब्लॉग नाही अपलोड करू शकले. म्हणजे मी ट्राय करायचे खूप, एडिटिंगला मला टाईम भेटत नव्हता आणि जरी मी एडिट केलं व्हिडिओ तरी मला अपलोड करायला लागले तर नेटवर्कचा एवढा इश्यू असतो इकडं की काही विचारूच नका. त्याच्यामुळे ब्लॉग आपले एक तास लेट, अर्धा तास लेट, म्हणजे आपल्या ठरलेल्या टाईमपेक्षा लेट येत होते. आणि तुम्ही सगळ्यांनी मला समजून घेतलं आणि तुम्ही पण माझ्या व्हिडिओची खूप वाट पाहत होता. तुमच्या कमेंट्स पण मी पाहिल्या की ताई ब्लॉग काय येत नाहीत, व्हिडिओ काय येत नाही, पण मला खरंच पॉसिबल नाही झालं. आणि तुम्हाला असं वाट ला वाट बघायला लावणं तर मला अजिबात आवडत नव्हतं, पण काय करणार, थोडीशी मजबुरी होती. <laughs> खूप ट्राय केलं पण नाही झालं पॉसिबल आणि त्याच्यासाठी मला क्षमा असावी. आणि तर चला आता इथून पुढे आपला डेली ब्लॉग येतीलच. <laughs> तर आजचा ब्लॉग आपला खास असणार आहे मी तुम्हाला म्हटलं, कारण गेले बरेच दिवस झालं तुम्ही मला कमेंट्स करून विचारत होता की ताई तुझं यूट्यूबचं पेमेंट झालं का, झालं तर ते कधी झालं, किती दिवसांनी झालं, किती मिळालं आणि त्या पेमेंटचं तू काय केलं, चॅनल मॉनिटाईज कधी झाला किंवा तुझी यूट्यूब जर्नी काय होती, कशी होती, तर ह्याच्याबद्दल आम्हाला तू सगळं सांगशील, आम्ही खूप वाट पाहतो ह्याची. तर गेले काही दिवस झालं मी खूप ट्राय करत होते की मला हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा होता. दोन तीन वेळा मी पोस्टसुद्धा केली पण मी ब्लॉग नाही अपलोड करू शकले. तुम्हाला म्हटलं तसं तेवढं कामात होते त्याच्यामुळे आणि त्याच्यासाठी खरंच सॉरी, कारण आज टाकते उद्या टाकते असं म्हणत म्हणत आठ पंधरा दिवस होऊन गेले ह्या गोष्टीला. तर मी म्हटलं चला आज फायनली काही करायचं पण आज तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करायचा, म्हणून मग घेतला ब्लॉग बनवायला. आणि तर चला मी तुम्हाला सांगते, तर यूट्यूबमध्ये जर टिकून राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पाच गोष्टी, तर कोणत्या कोणत्या त्या मी तुम्हाला सांगते. तर पहिलं तर चॅनल आपलं मॉनिटाईज व्हायला पाहिजे. आता तुम्हाला तर माहितीच आहे चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर अशी आपली अटच होती. आणि दुसरं म्हणजे की माझा चॅनल किती दिवसांनी मॉनिटाईज झाला, तर माझा चॅनल म्हणजे माझ्या चॅनलला तसे दोन वर्ष पूर्ण झालेले, पण माझा चॅनल मॉनिटाईज एका वर्षानंतर झाला. म्हणजे तुम्हाला सांगू का माझा गॅप खूप होता आणि एक मी गॅप जर सोडला तर एक सात महिन्यामध्ये माझा चॅनल मॉनिटाईज झाला आणि तिथून पण एक पाच सहा महिने गॅप पडला. आणि जेव्हापासून मी कंटिन्युटी व्हिडिओला ठेवलेले तेव्हापासून मग माझं थोडंसं माझे डॉलर जरा कवर झाले. आणि म्हणजे कसं झालं की काहीतरी अडचणी यायची, आता तुम्हालाही माहिती आहे घरातलं बाहेरचं असतं, मुलं असतं, त्याच्यामुळे कामातनं मला थोडासा टाईम कमी भेटतो. पण मी असं ट्राय करत असते की दोन टाईम मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करेन, कधी कधी कमी जास्त होतं.
आणि त्याच्यामुळे मग असा गॅप पडत गेला. आणि गौरी गणपतीपासून तर तुम्ही बघताय तिथून मी खूप कंटिन्युटी ठेवली. आणि तिसरी म महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे बरं का ह्याच्यामध्ये, कारण गॅप पडून काही उपयोग नाही. तुमचे काय ब्लॉगचे व्ह्यू काय अचानकच असे वाढत राहणार नाहीत, त्याच्यासाठी तुम्हालाही ट्राय करायला पाहिजे की नाही. <laughs> आणि जेवढी तुम्ही कंटिन्युटी ठेवा तेवढे तुमचे व्हिडिओ व्यवस्थित चालणार आहेत, तेवढे तुम्ही ऑडियन्सच्या मनापर्यंत पोहोचणार आहात. आणि चौथी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. कष्ट करावं तर लागणारच आहे, मेहनतीशिवाय फळ मिळत नाही हे अगदी खरं आहे. आणि कष्ट कधीच वेस्ट जात नाही हे माझं पण म्हणणं आहे आणि तुमचंही म्हणणं असेलच. माझा हा डायलॉगच आहे, कष्ट कधीच वेस्ट जात नाही असं. यूट्यूबमध्ये खरंच टिकून राहायचं आहे ना तर आपल्याला पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण म्हणजे माहीत नसतं आपल्याला. एखादं म्हणजे असं होतंही की बाबा एखाद्याचा व्हिडिओ रात्री फेमस होतो, म्हणजे बरेच यूट्यूबर असे सुद्धा आहेत बरं का, त्यांना रातोरात ते फेमस झालेले आहेत, रातोरात सेलिब्रिटीसुद्धा बनलेले आहेत ते, कारण त्यांचे कंटेंट तसे असायचे. आणि व्हिडिओला, आणि हेही खूप महत्त्वाचं आहे की व्हिडिओसाठी तुमचं कंटेंट असणं खूप गरजेचं आहे. कारण मी सुद्धा सुरुवाती सुरुवातीला मी रेसिपी शेअर करत होते, पण परत परत असं व्हायला लागलं की मला आस्था लहान असल्यामुळं ती खूप किरकिर करायची आणि रेसिपीला सगळा सेटअप मांडायचा, परत ते काढायचं आणि त्यात बराचसा टाईम जायचा आणि मला परत ते नको वाटायला लागलं. म्हणून मी म्हटलं चला ठीक आहे, मी डेली ब्लॉग चालू करते आणि त्याच्यामधूनच मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन, जेव्हा जेव्हा जसं जसं मला जमते तसं तसं. आणि म्हणून मी रेसिपीचं परत ब्लॉगमध्ये कन्वर्ट केलं आणि माझा ब्लॉग म्हणजे माझा चॅनल सुरुवातीला पल्लवी रेसिपीज अँड क्रिएशन होता, परत त्याच्यामध्ये मी ब्लॉग ॲड केला आणि परत आता माझ्या चॅनलचं नाव टाकलं की Pallavi's डेली vlog म्हणून. म्हणजे मी माझ्या ॲडजस्टनुसार सगळं करत गेले, पण तुम्ही काही असं करू नका, कारण एक मेन कंटेंट ठेवा, एक तुमच्या चॅनलचं प्रॉपर नाव ठेवा, म्हणजे तुमचे व्हिडिओ असे लोकांपर्यंत पोहोचतात आणि यूट्यूबसुद्धा सजेस्ट करतं बरं का, कंटेंट तसा असेल तर. आणि तुम्हाला मी म्हटलं तसं बाकींच्या म्हणजे बाकी यूट्यूबरसारखं माझ्या बाबतीत असं काही घडलं नाही. एखादा ब्लॉग तुमचा खूप व्हायरल झाला आणि तुमचे अचानकच सबस्क्रायबर वाढलेत वगैरे असं काही झालं नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला तशी रातोरात मला फेमसही व्हायचं नव्हतं, कारण ते तात्पुरतं सुख आहे आणि पुढचे बाकीचे व्हिडिओ चालतीलच असा पण काही भाग नाही. हां, चालणाऱ्यांचे चाललेत नाही असं पण नाही, पण माझं कसं म्हणणं होतं, थेंबे थेंबे तळे साचे, जे काय आहे ते आरामात सावकाश जायचं, मग त्याला भले कितीही टाईम लागू देत. एक तर तुम्ही तुम्हाला माहिती आहे की मी पहिला आपल्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की जॉब वगैरे मला लागला होता, पण मी केला नाही, कारण माझ्यासाठी माझी फर्स्ट प्रायोरिटी माझी फॅमिली होती आणि मला माझ्या फॅमिलीला सोडून मला बाहेर कुठं जाऊन जॉब करायचा नव्हता, त्याच्यामुळे मी जॉबचा तर विषय सोडून दिला. आणि मग नंतर मी परत विचार केला की नाही, आता घरी बसून तर मी दुसरं काय करणार आहे ना, त्याच्यामुळे मी यूट्यूबचा प्लॅटफॉर्म निवडला आणि मग मी व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. आणि ह्यात असं पण झालं की ह्या गोष्टीमध्ये की मी कोरोनामध्ये यूट्यूबचं चॅनल काढलं होतं, पण मला वाटतं एक व्हिडिओ फक्त मी बनवला असेल, अपलोडसुद्धा केला नव्हता. तितक्यात मला समजलं की मी प्रेग्नेंट आहे सेकंड टाईम आत्ताच्या वेळी आणि मला त्रासही होत होता आणि मोबाईलचा वापर जास्त होऊ नये म्हणून मी ते बंदच केलं. म्हणजे मी परत तिथून व्हिडिओज टाकले नाहीत. म्हणलं ज्यावेळेस आस्था मोठी होईल त्यावेळेस बघू म्हटलं. आणि ह्या गोष्टीसाठी मला म्हणजे माझ्या घरात मला सगळ्यांनी सपोर्ट केला, माझ्या सासरी, माझ्या माहेरीसुद्धा, म्हणजे सगळे माझ्या जवळचे लोकं, माझे मावशी असू देत, मामा असू देत, म्हणजे माझे भाऊ, माझ्या वहिनी आणि माझ्या सासरची सगळी माणसं, माझे सासू सासरे, दीर जाऊ आणि मी सगळ्यात महत्त्वाचं आमचे कारभारी, <laughs> सगळ्यांनी मला फुल सपोर्ट केला. आणि खरं सांगू का तर ह्याचं जेवढं श्रेय मला मिळतं तेवढं श्रेय रोहिणीला सुद्धा मिळतं, कारण ती नेहमी मला पुश करायची की ताई तू हे करू शकतेस, तू हे कर आणि मला माहिती आहे तू कर चॅनल चालू म्हणायचे, कारण एकदा का ह्या चार भिंतींच्या बाहेर तू पडलीस ना मग बघ म्हणायची की जगात काय चाललंय काय नाही आणि तू कुठंपर्यंत जाशील, तेवढं टॅलेंट तुझ्याकडे आहे, असं ती मला प्रत्येक वेळी सांगायची. पण कसं झालं की कॉलेज टाईममध्ये असताना किंवा हायस्कूलमध्ये असताना पण स्टेज डेअरिंग भरपूर होतं माझ्याकडे, पण लग्न झाल्यापासून, लग्न झालं, संसार, मुलं ह्याच्यामध्ये इतकं वाहत गेले, रमत गेले की म्हणजे स्टेज डेअरिंग माझं कुठं होतं, कुठलं कुठं गेलं काही कळालं सुद्धा नाही. आणि असं वाटलं की त्या सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणजे आपलं काय पण असू दे, डिबेट असू दे, डान्स कॉम्पिटिशन असू दे, आपलं काय म्हणतात मग बाकीच्या पण गोष्टी, मेहंदी रांगोळीच्या स्पर्धा असू देत, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे मला सगळ्यात पार्टिसिपेट करायला आवडायचं. इवन आपले खेळ असू दे, खो खो असो, कबड्डी असो, असं सगळं. पण लग्न झाल्यानंतर सगळ्या गोष्टी ह्या मागं पडल्या आणि मला कधी वाटलंही नाही की उद्या म्हणजे पुढं जाऊन म्हणजे माझ्याकडून ह्या गोष्टी होतील ही डान्स करायला, ॲक्टिंग करायला, रील करायला, म्हणजे हे कधी कुठं मी जाऊन माझी आवड जोपासेल असंही मला कधी वाटत नव्हतं. पण ह्याचं खरं सगळं क्रेडिट मी रोहिणीला देईन, कारण तिच्या सपोर्टमुळेच तिनं मला खूप म्हणजे मी तुम्हाला सांगू नाही शकत की तिनं मला किती पुश केलं ह्या गोष्टीसाठी आणि त्याच्यामुळे कदाचित मी आत्ता तुमच्यासमोर उभी आहे. सॉरी, कारण हा खरंच म्हणजे म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत हे. रोहिणी मी शब्दात नाही सांगू शकणार. नाही, सॉरी, खूपच इमोशनल झाले, कारण म्हणजे मला तेवढा रोहिणीने सपोर्ट केला आहे ना, त्याच्यामुळे म्हणजे मी तिचे की तिच्यासाठी मी कोणते जरी शब्द वापरले ना तरी ते अपुरेच आहेत आणि कायम अपुरेच राहणार आहेत. आणि रोहिणी खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद, खूप thank you आणि नेहमी मला असे सपोर्ट करत राहा.
आणि नेहमी मला वाटतं की हां ठीक आहे, तिनं मला म्हणजे तेवढं म्हणजे ज्या गोष्टी मी पाठीमागं माझ्या राहून गेल्या होत्या त्या गोष्टी कुठंतरी तिच्यामुळं माझ्या परत नव्याने जाग्या झाल्या आणि त्या गोष्टीसाठी मी कुठंतरी आत्ता स्वतःचा एन्जॉय करायला लागले. थोडंसं आपलं आपलेपणा असतो, आपलं जे स्वातंत्र्य असतं तर ते कुठंतरी मी आता एन्जॉय करते आणि ह्याचं पण क्रेडिट कुठंतरी सगळं रोहिणीला जातं, कारण तिनं मला खूप सपोर्ट केला, खूप जास्त, की मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे तुम्हाला. लिहायला गेलं तर अख्खी नोटबुक कमी पडेल, मी इतकं लिहू शकते तिच्याविषयी. आणि तसं तरी मला यांनी, दीपक दाजींनी, घरात सगळे सगळ्यांनी, आत्तींनी, मामांनी खूप सपोर्ट केला. आता मामासुद्धा, तुम्ही मला कमेंट्समध्ये एकदा विचारलं की ताई सासरे तुमचे खूप स्ट्रिक्ट आहेत का, तर हो आहेत स्ट्रिक्ट. चांगल्या सवयीसाठी नेहमीच ते स्ट्रिक्ट असतात आणि त्यांनी एवढे स्ट्रिक्ट असून सुद्धा त्यांनी कधी म्हणाले नाहीत की कशासाठी चॅनल काढलाय, कशासाठी व्हिडिओ बनवतेस किंवा हे करू नको ते करू नको, कधीच नाही. इव्हन ते सुद्धा व्हिडिओसाठी रेडी असतात ज्यावेळेस मी शूट करत असते तेव्हा. तर मला सांगायचा मुद्दा इतकाच आहे की मला माझ्या फॅमिलीत सगळ्यांनी सपोर्ट केला आणि तुम्ही सुद्धा मला खूप सपोर्ट करताय, त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद माझ्या फॅमिलीचे आणि तुमचे सुद्धा, कारण तुम्ही सुद्धा आता माझी फॅमिलीच आहात. राहिला प्रश्न पेमेंटचा, तर सॉरी बोलत बोलत आपला विषय जरा थोडा दुसरीकडेच गेला, पण मला तुम्हाला सांगायचं होतं, महत्त्वाचं होतं की माझ्या ह्या जर्नी मागं माझी फॅमिली आहे, तर म्हणून मी थोडंसं वाहत गेले. तर मेन मुद्द्याचं मी सांगते पेमेंटचं. तर पे जवळजवळ मी तुम्हाला म्हटलं तसं दोन वर्ष तर होऊन गेलीच होती आपली, पण त्याच्यामध्ये गॅप बराचसा पडला होता. आणि पेमेंटच्या रिलेटेड म्हटलं तरी मी थोडीशी पेमेंटची आशा करणं मी सोडूनच दिलं होतं, कारण म्हणजे मला असं वाटायचं की तुमच्या कमेंट्सच इतक्या छान छान यायच्या की बाबा आपलं पेमेंट झालं नाही, आपण एवढे दिवस झालं फुकटचं राबतोय किंवा काय, असं मी कधी वाटूनच घेतलं नाही. म्हणजे तुमच्या कमेंट्समधून मला तेवढं पॉझिटिव्ह वाटायचं आणि मला नेहमीच असं वाटायचं की मला लोकांच्या मनामनात पोचायचं, त्यांच्या घराघरात मला पोचायचं आहे आणि हे कुठंतरी मला ते तुमच्या कमेंट्समधून मला दिसलं आणि त्याची सुरुवात कुठेतरी झाली. आणि हे जे तुमच्याकडून मला प्रेम मिळतं आहे, तुम्ही एवढ्या छान मला कमेंट्स करता, तर हे माझी यूट्यूबची कितीही सॅलरी आली असती ना, पेमेंट हजारात येऊ दे, लाखात येऊ दे, तरी ते तुमच्या मनात मी केलेली जागा किंवा ते तुमचं प्रेम आहे ते मला पैशाने मी विकत घेऊच शकले नसते. आणि म्हणून मला असं कधीतरी म्हणजे असं कुठेतरी वाटायचं की जाऊ दे, नाही ना पेमेंट आलं आज नाही पुढच्या मंथमध्ये येईल, त्याच्या नेक्स्ट मंथमध्ये येईल असं मला वाटायचं. पण मी विचार करायचे नाही, मला असं वाटायचं मला जे मिळवायचं होतं ते मी मिळवलं आणि ते तुमच्या स्वरूपात मिळवलं, ह्यात माझी मला खूप खुशी होती. त्याच्यामुळे मी पेमेंटची अशी स्पेशल काही अपेक्षा ठेवलीच नाही, कारण जे आपण आपल्या बोलण्याने आपल्या वागण्यातनं जे आपण माणसं कमवतो ना, माणसाच्या मनात आपलं स्थान करतो, ते पैशानं नाही मिळू शकत आहे. पैसा आज आहे उद्या नाही. त्याच्यामुळे काय हो, मी म्हटलं आजचं नाही आला तर तो उद्या तर येणारच आहे, कुठं जाणार नाही आहे. पण म्हटलं ही जी तर आपली जी माणसं आहेत ना ती मला अगोदर भेटली आणि हेच खूप होतं माझ्यासाठी.
त्याच्यामुळे हां ठीक आहे, म्हणजे मला खुशी होती पेमेंटचं माझं झाल्यानंतर, पण त्याच्यापेक्षा जास्त खुशी मला तुमच्या कमेंट्समुळे भेटली आणि त्याच्यामुळे हां ठीक आहे. जसं की तुम्हाला मी म्हटलं, माझी फर्स्ट प्रायोरिटी माझी फॅमिली होती आणि परत बाकीच्या गोष्टी त्या जॉबचं वगैरे तसंच अगदी झालं. आता यूट्यूबच्या बाबतीत पण माझी फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही होता, माझी फॅमिली होती आणि नंतर पेमेंट होतं. तर तसंच झालं. एके दिवशी काय झालं की माझे सगळे डॉलर वगैरे कवर झाले होते. आता तुम्हाला तर माहिती आहे शंभर डॉलर झाल्याशिवाय आपलं पेमेंट होत नसतं. आणि एके दिवशी रात्री असंच झालं की साडे अकरा पावणे बाराच्या आसपास मी जस्ट आपला वाईटी स्टुडिओ चेक करत होते. म्हटलं बघूया व्ह्यूज किती झाले, डॉलर किती झाले बघूया म्हटलं. आणि तिथं बघ बघितलं तर बघता क्षणी मला तिथं मेसेज दिसला की your payment has been sent. आणि मला काही कळेच ना, हे झोपले होते तर त्यांना मी उठवलं, म्हटलं अहो यूट्यूबचं पेमेंट झालं. आणि एक ती एक खुशी असते. आणि मला असं वाटायचं की रात्रीच रोहिणीला फोन करून सांगावं, पण असं वाटलं इतक्या रात्री मी कसं मेसेज करणार, तिला मला मेसेज करून सांगायचं नव्हतं, कॉल तर करू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी तिला कॉल करून सांगितलं. घरात सगळ्यांना खूप म्हणजे आनंद झाला की बाबा एवढं दोन वर्ष झटली तर त्याचं कुठंतरी फळ भेटलं म्हणून. पण पेमेंटचं असं झालं की पहिला डॉलरमध्ये कन्वर्ट होतं आणि तिथून मग परत दोन तीन दिवस गेले माझे आणि मग माझं आपलं रुपीजमध्ये जमा झालं. तर माझं पेमेंट किती झालं हा तुमचा सगळ्यात मोठा मुद्दा होता. आणि मला माझं दोनशे ते अडीचशे डॉलरचं माझं पहिलं पेमेंट झालं. तर तुम्हाला माहिती आहे यूट्यूबचे आपले रूल्स आहेत, त्याच्यामध्ये मी तुम्हाला असे असे अमाऊंट नाही सांगू शकत आहे की माझे पाच हजार झाले, माझे वीस हजार झाले किंवा माझे पंचवीस हजार झाले, पन्नास हजार झाले, असे कोणत्याही प्रकारचं मी तुम्हाला अमाऊंटमध्ये सांगू शकत नाही. तर डॉलरमध्ये सांगितलं दोनशे ते अडीचशे डॉलरचं पेमेंट मला भेटलं आणि डॉलरची प्राईस मला वाटतं त्र्याऐंशी रुपये होती. तर तुम्ही बघा कॅल्क्युलेशन करा आणि बघा तुम्हाला समजेल. आणि दुसऱ्या वेळी सांगायचं जरी म्हटलं तर आत्ता गोल्ड रेट I think सहा हजार दोनशे या तीनशेच्या आसपास काहीतरी आहे ग्रॅममध्ये बरं का. तर मी माझ्या पेमेंटमध्ये तीन ग्रॅम सोनं आरामात खरेदी करू शकते, एवढं माझं पहिलं पेमेंट झालेलं आहे. तर तुम्हाला तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि मग तुम्हाला समजेल माझं किती पेमेंट झाले ते. आणि हां, खुश आहे खूप, कारण ना कुठेतरी मेहनत केली होती, एवढे वर्ष मी झटले होते, तर त्याचं मला कुठेतरी फळ भेटलं. आणि ठीक आहे, अजून मी नवीन जोमानं काम करेन इथून पुढं आणखीनसुद्धा. आणि अजून म्हणजे कसं होतं की आपल्याला थोडंसं जोश येतो ना, तसं तसं आणखीन जोशनं मी काम करेन आणि खूप सारा प्रेम तुमचा अजून मिळवेन. आणि खूप छान वाटलं पेमेंट भेटल्यावर. आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारले की ताई पेमेंटचं काय केलं तू किंवा कोणासाठी काय काय घेतलं, तर त्याचाही ब्लॉग मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन की माझं पहिलं पेमेंटचं मी काय घेतलं, तर ते लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर होता माझा आपला आजचा ब्लॉग, यूट्यूबची जर्नी, पेमेंट माझं किती झालं, काय केलं, तर सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या आजच्या ब्लॉगमधून सांगितलेल्या आहेतच.
तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.